आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. arthmantri ajit pawar यांनी पुन्हा एकदा कर्जमाफीविषयी वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर कर्जमाफीच्या मुद्द्याला पुन्हा एकदा हवा मिळाली. संकटात असलेले शेतकरी गेल्या वर्षभरापासून कर्जमाफीची मागणी करतायत. संकटात असलेल्या शेतकऱ्यांची अडचण पुन्हा पावसानं वाढवली आहे. पावसानं गेल्या 15 दिवसांमध्ये राज्यातलं तब्बल 9 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान केलं आहे. या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही, तसंच सरकार नुकसानीची जी काही मदत देणार आहे ती देखील कमीच देणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांपुढची संकट जास्तच वाढली. संकटातील शेतकऱ्यांना आता कर्जमाफीचा आधार मिळणं खूपच गरजेचं आहे. असं असताना देखील arthmantri ajit pawar यांनी पुन्हा एकदा केवळ वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही कर्जमाफीला नाही म्हणत नाही, योग्य वेळी कर्जमाफी देऊ. आम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, हे आश्वासन आम्ही पाळणारच. कर्जमाफीचा अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचा अहवाल आल्यानंतर आणि आर्थिक तरतूद झाल्यानंतर योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, असं अर्थमंत्र्यांनी पुन्हा एकदा सांगितलं आहे. आता तसं पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकीपासून मुख्यमंत्र्यांसह सगळेच मंत्री आणि आमदार कर्जमाफी देऊ असं म्हणत आहेत. म्हणजे कर्जमाफीला कुणीच नाही म्हणत नाही, परंतु नेमकी कर्जमाफी कधी करणार याविषयी स्पष्ट बोलत नाहीये. खुद्द अर्थमंत्र्यांनी अनेक वेळेला केवळ कर्जमाफीचं आश्वासन पाळू, योग्य वेळी कर्जमाफी देऊ असं सांगितलंय. मुख्यमंत्री देखील असंच म्हणतायत. त्यामुळं नेमकं शेतकऱ्यांनी करायचं काय हा देखील प्रश्न उपस्थित होतोय. शेतकऱ्यांपुढची संकटं गेल्या वर्षभरात आणखीनच वाढलेली आहे. एक तर आसमानी संकटामुळे शेतकरी अडचणीत आले आणि दुसरीकडे बाजारभाव नाही. बाजारभाव नसल्याला प्रामुख्यानं सरकारचे धोरणं कारणीभूत आहेत. या संकटामध्ये शेतकरी नेमकी कर्ज कशी भरणार आणि आपल्या शेतीमध्ये गुंतवणूक कशी करणार, आपला संसार कशी चालवणार हा मुख्यतः शेतकऱ्यांपुढचा प्रश्न आहे. आता शेतकरी मेटाकुटीला आलेला असताना देखील सरकारकडून मात्र शेतकऱ्यांच्या या भावनांशी खेळ सुरू आहे असा आरोप शेतकरी आणि शेतकरी नेत्यांनी केला आहे. आता arthmantri ajit pawar यांनी पुन्हा सांगितलं की आम्ही कर्जमाफी करू. यंदाची परिस्थिती आणखीनच भीषण आहे, कारण गेल्या वर्षीपर्यंत सरकार एकतर पीक विम्यातून शेतकऱ्यांना मदत करत होतं की जेव्हा अशी संकट येत होती तेव्हा, परंतु यंदा पीक विम्याचा आधार शेतकऱ्यांना मिळणार नाहीये. तसंच या नुकसानीसाठी जी काही मदत सरकारकडून दिली जाते ती मदत देखील यंदा कमी प्रमाणात दिली जाणार आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पीक विमा योजनेमध्ये सरकारनं यंदा मोठ्या प्रमाणात बदल केला. या बदलामुळे सध्या जे काही पिकांचं नुकसान होतंय त्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना विम्याची भरपाई मिळणार नाही, कारण या नुकसानीसाठी ज्या ट्रिगरमधून भरपाई मिळते, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती हे दोन्ही ट्रिगर या वर्षी पीक विमा योजनेमध्ये लागू नाहीत. त्यामुळं शेतकऱ्यांना या नुकसानीपोटी भरपाई मिळणार नाही. शेतकऱ्यांना यंदा हंगामातून शेवटी म्हणजे हंगामाच्या शेवटी एकदाच भरपाई मिळणार आहे आणि ती भरपाई देखील कमीच मिळणार आहे, कारण जो ट्रिगर यंदाच्या योजनेमध्ये लागू आहे त्या ट्रिगरमधून आत्तापर्यंत की जेव्हापासून ही सुधारित पीक विमा योजना लागू झाली तेव्हापासून सगळ्यात कमी भरपाई मिळत आली.
यंदा देखील शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मिळणार नाही आहे. म्हणजे एकतर शेतकरी आधीच आर्थिक अडचणीत आहेत आणि त्यातल्या त्यात पीक विम्याची भरपाई मिळणार नाही. दुसरं म्हणजे सरकार यंदा शेतकऱ्यांना या पीक नुकसानीच्या काळामध्ये जी काही मदत दिली जाते NDRF आणि SDRF मधून ती देखील कमी प्रमाणात देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. सरकारनं 30 मे रोजी एक GR काढला आणि या GR नुसार शेतकऱ्यांना वाढीव दरानं नाही तर जुन्या दरानं म्हणजेच कमी दरानं भरपाई किंवा मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता वाढीव दरानं शेतकऱ्यांना मदत जास्त मिळत होती, परंतु जुन्या दरानुसार जी काही मदतीची रक्कम आहे ती देखील कमीच आहे. त्यामुळे शेतकरी आणखीन अडचणीत येणार आहेत. कारण एकतर शेतकरी आधीच कर्जाच्या विळख्यात अडकले आहेत आणि त्यातल्या त्यात जो काही आपला शेतीचा खर्च भागवण्यासाठी मदत मिळत होती, म्हणजे एकतर पीक विम्याची भरपाई असेल किंवा जे काही SDRFची मदतीची रक्कम होती ती शेतकऱ्यांना शेतीची कामं भागवण्यामध्ये काहीशी उपयोगी पडत होती, परंतु ती मदत देखील यंदा कमीच मिळणार आहे. पीक विमा तर मिळणारच नाही आहे. म्हणजेच काय, शेतकऱ्यांपुढची अडचण आणखीनच वाढलेली आहे आणि थकीत कर्जाचा प्रश्न हा कायम आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांकडे तब्बल 35,000 कोटी रुपयांची कर्जाची थकबाकी आहे. हे पीक कर्ज आहे. आता पीक कर्ज थकल्यामुळे शेतकऱ्यांना यंदाच्या हंगामामध्ये बँकांनी पीक कर्ज दिले नाही. जे शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरलेत त्यांनाच फक्त पीक कर्ज देण्यात आलं. आता जे शेतकरी पीक कर्ज भरू शकले नाही त्यांनी आता या पुढच्या हंगामात, रब्बीच्या हंगामात नेमकं काय करायचं? त्यांनी कसंबसं करून खरीपामधल्या पेरण्या केल्या, पीक वाढीसाठी सगळा खर्च केला, परंतु आता पावसानं हातची पिकं हिरवण्याचं काम केलं आहे आणि या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत मिळणार नाही. म्हणजेच पुढच्या हंगामासाठी शेतकऱ्यांची अडचण आणखीनच वाढणार आहे. सरकारच्या पातळीवर कर्जमाफीविषयी शेतकऱ्यांना केवळ योग्य वेळेचं कारण दिलं जात आहे, परंतु ही नेमकी योग्य वेळ येणार कधी? सरकारच्या नियमानुसार नेमका योग्य वेळीचा अर्थ काय असा प्रश्न देखील आता शेतकऱ्यांना पडू लागला आहे. खरं तर योग्य वेळ म्हणजे सरकारला असं म्हणायचं असेल की जेव्हा आमच्या तिजोरीमध्ये पैसा येईल तेव्हा आम्ही शेतकऱ्यांना karjmafi देऊ. त्याचं कारण म्हणजे सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट असल्याच्या बातम्या आपण मागच्या 6 महिन्यांपासून ऐकतच आलोय. सरकारनं लाडक्या बहिणीसाठी ज्या काही थेट लाभाच्या योजना राबवल्या, या योजना निवडणुका डोळ्यापुढे ठेवून राबवण्यात आल्या होत्या. त्यावर वारंवार खर्च केला जातोय आणि या खर्चामुळे राज्याच्या तिजोरीमध्ये विकास कामं करण्यासाठीच पैसा नाहीये, तर नेमकं शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी करणार असा देखील प्रश्न अर्थतज्ञ उपस्थित करतायत. कारण सरकारचं जेवढं काही इन्कम येतं त्यापैकी बहुतांशी वाटा लाडकी बहीण आणि इतर योजनांवरती खर्च होत असतो. आपण बातम्या देखील ऐकलं असेल की राज्यामध्ये जे काही विकास कामं केली त्या विकास कामांच्या जवळपास 90,000 कोटी रुपयांची बिलं थकीत आहेत. ती बिलं द्यायला सरकारकडे पैसा नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सरकार शेतकऱ्यांना किती सांगत असलं की आम्ही शेतीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी प्रयत्न करतोय, तरी देखील प्रत्यक्षामध्ये शेतीसाठी आतापर्यंत म्हणजे सरकार नव्यानं स्थापन झाल्यापासून शेतीच्या योजनांसाठी आतापर्यंत जो काही पैसा देण्यात आला तो देखील कमीच असल्याचं काही कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. आता सरकार एकीकडे शेतकऱ्यांना सांगतंय की योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू आणि दुसरीकडे सरकारकडे पैसा नाहीये, त्यामुळे सरकार शेतकऱ्यांच्याच योजनामधून इतर योजनांकडे पैसा वळवण्याचं काम करत आहे. म्हणजेच काय, तर शेतकरी शेतीच्या पैशातून सरकार इतर योजनांचा खर्च भागवते, परंतु शेतकऱ्यांनाच कर्जमाफी देत नाही अशी टीका देखील शेतकरी नेत्यांनी केली आहे. आता अर्थमंत्र्यांनी पुन्हा एकदा कर्जमाफीविषयी योग्य वेळेचा एक उल्लेख केला, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं? नेमकं अर्थमंत्र्यांना योग्य वेळ म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.